नोकरी करणाऱ्याला वाटतं की व्यवसाय बरा आणि व्यवसाय करणाऱ्याला वाटतं की नोकरी बरी. एकत्र राहणाऱ्याला वाटतं की वेगळं राहिलेलं बरं आणि वेगळं राहणाऱ्याला वाटतं एकत्रच बरं होतं. गावात राहणाऱ्याला वाटतं शहरात बरं आणि शहरात राहणाऱ्याला वाटतं गावाकडं किती मज्जा. गावातलं आयुष्य किती साधं, सरळ, सोपं असतं, कमी खर्चाचं. जिचे केस सरळ तिला वाटतं कुरळे केस छान आणि जिचे केस कुरळे तिला वाटतं किती हा गुंता. ज्यांना एक मूल त्यांना वाटते दोन असती तर, आणि दोन असणाऱ्याला वाटते एकवाला सुखी. ज्यांना मूल नाही ते म्हणतात काहीही चालेल. दोष बघणारे देवातही दोष बघतात आणि कौतुक करणारे रावणाची स्तुती करतात. नेमकं चांगलं काय हे काही कोणाला कळत नाही. त्यामुळे जे आहे ते स्वीकारा आणि आयुष्याचा आनंद घ्या. हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका छानशा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज माझी थोडीशी क्लिनिंग चालू होती, कारण उद्या मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे ना, तर मग आज थोडंसं मला घरातली क्लिनिंग करायची होती आणि घरामध्ये दोन तीन दिवसापासून थोडंसं काम चालू होतं. पुढं दाखवतेच मी तुम्हाला. तर इथं मी पूर्ण हॉल आवरून घेतला, व्यवस्थित झटक झटक केलं, सगळं व्यवस्थित पुसून घेतलं. त्याच्यानंतर मग मी बेडरूममध्ये आले. बेडरूम पण झाडायची बाकी होती, पण म्हटलं पहिलं बेडशीट बदलूया. तर इथं माझ्याकडं जो ब्रश आहे मी बऱ्याच वेळेस तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर त्या ब्रशच्या साहाय्याने इथं मी पूर्ण गादीनं अशी स्वच्छ करून घेतलेली आहे. आता एवढी मोठी गादी तर काही उचलता येत नाही, तर इथं मग ह्या ब्रशच्या साहाय्यानं असं व्यवस्थित आजूबाजूची वरची मधली साईड सगळी व्यवस्थित पुसून घेता येते. थोडंसं मग मी इकडचं तिकडचंही पुसपास करून घेतलेलं आहे, कारण खूप धूळ येते जास्त. म्हणजे मी नेहमी नेहमी काही आवरत नसते, जेव्हा एखाद्या वेळेस वेळ असला ना तर तेव्हा आवरत असते. असा काही सणवार असला तर मग तेव्हा अधूनमधून थोडंसं आवरून घेत असते. तर इथं मग मला दुसरं बेडशीट टाकायचं होतं, पहिलं वालं काढून घेतलेलं आहे, तर लगेच मग मी दुसरं बेडशीट इथं टाकून दिलेलं आहे. तर इथं हे बेडशीट आहे ना मी दिवाळीच्या वेळेस ऑनलाईन बोलवलेलं होतं, खूप छान आलेलं आहे, एकदम भरलेलं आहे ते आता, कारण पाण्यात टाकल्यानंतर कॉटनची वस्तू थोडीशी भरते. कपड्यांच्या घड्या बाकी होत्या, तर म्हटलं चला आता पहिले कपड्यांच्या घड्या मारून घेऊ आणि त्याच्यानंतर मग झाडून घेऊ. तर इथं काल थोडंसं मला बरंही वाटत नव्हतं आणि घरात थोडंसं काम चालू असल्यामुळे ना मग हे असं झिल्लकचे कामं पण करता येत नाही. तर मग म्हटलं आज सगळं क्लीन करून घेऊ. तर इथं मग पूर्ण बेडरूममधलं आवरून घेतलं, त्याच्यानंतर मग मी झाडून घेतलेलं आहे. पोछा मी काल रात्रीच मारलेला होता, त्याच्यामुळं मी आता पोछा काही मारणार नाही, कारण सगळं काम झाल्याच्यानंतर आहे ना घरातलं थोडंसं बाथरूमचे कामं चालू होते, तर ते काम झाल्याच्यानंतर मग मी सगळं घर पूर्ण पुसून घेतलं होतं. तर मग मी आता पोछा काही मारला नाही. तर इथे एक कार्पेट टाकत असते ना थंडीमध्ये, म्हणजे पायाला चांगलं वाटतं. खाली जेव्हा आपण कॉटच्या खाली उतरतो ना तर एकदम त्याच्यावरती पाय पडतो आणि खाली एकदम पाय टेकवला तर एकदम थंडगार लागतं.
तर ते कार्पेट खूप छान आहे. त्याच्यानंतर मग मी छोट्या बेडरूममध्ये आलेली होती. तर इथं हे बेडशीट मी आत्ता दोन तीन दिवस झाले धुतले होते. हे बेडशीटही सुद्धा मी ऑनलाईनच बोलवलेले आहे. तर ते पण एवढे छान आलेले आहे. तर खिडकीचंही कार काम करायचं होतं, म्हणजे खिडकीतली जी जाळीची एक बाजू आहे ना, तर ती बाजूच व्यवस्थित खोलल्या जात नव्हती. तर तेही काम केलं. तर मग ते म्हणजे असे छोटे मोठे कामं थोडेसे चालू होते घरामध्ये. तर चला इथं मग मी ते पण बेडरूम व्यवस्थित झाडून घेतलेले आहे. तर इथं मी तुम्हाला म्हटलं ना, थोडंसं घरामध्ये काम केलं. तर इथं बाथरूमचं काम थोडंसं करण्यात आलेलं आहे. बाथरूममधलं जे छोटं शीट होतं ना, तर ते काढून टाकलं आणि इथं नवीनवालं दुसरं शीट टाकून दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर गिझरचंही थोडंसं काम म्हणजे करायचं होतं. गिझरही आधामधात असं बंद पडत होतं ना, तर त्याच्यासाठी वेगळी पाईपलाईन करायची होती. म्हणजे तुम्हाला इथं दिसत असेल तर ते वेगळं एक पाईप आणून आहे ना तिथं ते काम पण केलेलं आहे. तर त्याच्यामुळं काय होत होतं, ते जे कारागिरी ते येत होते, थोडं थोडं काम करत होते आणि जात होते. म्हणजे काम काही जास्त दिवसाचं नव्हतं, ते एक दोन दिवसाचंच काम होतं, पण त्यांनी पाच सहा दिवस लावलं. तर इथं मग गिझरसाठी हा पाईप टाकून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग देवांच्या पप्पांनी तर इथं बाथरूममध्ये सुद्धा त्यांनी पूर्ण व्हाईट सिमेंट ना लावून घेतलेले आहे. जे काम करणारे काका आले होते ना, तर त्यांच्याकडून. तर मग ते एक दिवस बाथरूम बंद होतं. तर मग घरातली क्लिनिंग करून घेतली सकाळी सकाळी आणि त्याच्यानंतर लगेच मी स्वयंपाकाला लागली. तर इथं मी स्वयंपाकामध्ये ना आज जे वाटाणे असतात ना ओलेवाले, तर त्याची ब रेसिपी तुमच्यासोबत झटपट शेअर करते. एवढी टेस्टी होती ही भाजी. तर इथं त्याच्यामध्ये मी एक कांदा, एक टमाटर, त्याच्यामध्ये चार पाच काजू, लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा सांबार हे सगळं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून इथं हे वाटाणे ओलेवाले असतात ना, तर खूप छान लागतात. तर ते वाटाणे ते तेलामध्ये टाकून दिले आणि त्याच्यावरती थोडंसं मीठ ॲड केलं. पाच मिनटं चांगलं कलसून घेतलं आणि त्याच्यानंतर ते वाटाणे काढून घेतले. त्याच्यानंतर परत त्याच कढईमध्ये मी तेल ॲड केलं, त्याच्यामध्ये मोहरी टाकली, थोडंसं जिरं ॲड केलं आणि जो मसाला आपण ग्राइंड करून घेतलेला होता ना, तर तो मसाला मी त्याच्यामध्ये सोडून दिलेला आहे. तर इथं मसाला मी चांगला तेलामध्ये कलसून घेतला आणि त्याच्यानंतर मग आपले बेसिक मसाले त्याच्यामध्ये ॲड केले. त्याच्यामध्ये धनिया पावडर, घरचं लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद आणि थोडासा गरम मसाला व्यवस्थित परत तेलामध्ये परतून घेतला आणि थोडंसं पाणी टाकून तो मसाला मी शिजवून घेतलेला आहे. एवढी टेस्टी आणि भारी भाजी होते, एकदम माणूस पोटभर जेवण करेल अशी ही भाजी होते. तर इथं मग मी ती मस्त भाजी बनवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मला कांद्याची पातसुद्धा बनवायची होती. तर इथं चवीनुसार मीठ ॲड केलं. पहिले सुरुवातीला मीठ टाकल्यामुळं थोडंसं कमी टाकलेलं आहे. तर चला भाजी शिजू देते. तर एका साईडनं परत मी कढई टेकवली, त्याच्यामध्ये लसूण ॲड केला, टमाटर ॲड केलं.
तर इथं मी एकदम साध्या पद्धतीने ही कांद्याची पात बनवत होते. त्याच्यामध्ये मसाले ॲड केले. मसाल्यामध्ये म्हणजे तिखट आणि हळदच ॲड केलेली आहे. त्याच्यानंतर लगेच मी कांद्याची पात आहे ना त्याच्यामध्ये टाकून दिलेली आहे आणि थोडीशी मुंगाची डाळ आहे ना भिजत टाकलेली होती. आत्ता अर्धा तासच झाले, जास्त वेळ नाही झालेला. त्याच्यानंतर ती मुगाची डाळ त्याच्यामध्ये ॲड करून दिली आणि इथं एका साईडने ही भाजी शिजलेली होती ना वाटाण्याची, तर त्याच्यामध्ये सांबार ॲड केला. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी भाजी बनवून तयार झालेली होती. एवढी टेस्टी आणि भारी लागते. देवांच्या पप्पांना खूप आवडते ही भाजी. तर याच्यामध्ये थोडीशी मुंगाची डाळसुद्धा ॲड केलेली आहे. हरभऱ्याची डाळ भिजत टाकलेली असली ना तर खूप छान लागते, पण माझ्या लक्षात नव्हतं भिजत टाकायची, तर ती डाळ रात्रीच भिजत टाकावं लागते. तर माझ्या लक्षात नसल्यामुळं मग मी मुगाचीच डाळ ॲड केलेली, तरी पण कांद्याची पात एकदम छान झालेली होती. तर चला जेवणं झाले, देवांशही घरी आला, त्याच्यानंतर त्याचंही जेवण झालं. आणि इथं मला हे चौरंग बनवायचे होते. देव्हाऱ्यात देव टेकवण्यासाठी ना जे चौरंग बनवले जातात ना, तर तेच चौरंग मी इथं बनवणार होती. जेव्हा फर्निचरचं काम केलं ना तर तेव्हा त्या दादाकून मी असे छोटे छोटे हे तुकडे करून घेतलेले होते. तर ते आता संपलेले होते, पाच सहा बाकी होते. तर म्हटलं चला आपण यावेळेस थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं चौरंग बनवूया. तर माझ्याकडे जो ऑइल पेंट होता रेड कलर, तर तोच ऑइल पेंट घेतलेला आहे, कारण तो आता संपायला आलेला होता आणि जर वापरून घेतला नसता तर मग तो वाळून गेला असता. तर वेळ पण होता आणि देवांश पण खेळत होता ना, तर म्हटलं चला आपण हे काम करूया. तर इथं मग मी असा व्यवस्थित सगळ्याला चहू बाजूंनी कलर देऊन दिलेला आहे. म्हणजे मी खालची साईड तशीच ठेवलेली आहे, कारण म्हटलं खालच्या साईडनं कसं टेकवल्या पण जाणार आणि आपण जर जास्त कलर दिला तर मग कलर संपून पण जाणार. तर मग मी खालच्या साईडनं काही कलर दिला नाही. नंतर माझ्या लक्षात आलं की आपण द्यायला पाहिजे होता, पण मग थोडासा कलर संपलेलाच होता. तरी इथं मग मी देवांश खेळत पण होता आणि हे कलरचं काम पण चालू होतं आणि थोडी थंडी वाजत असल्यामुळं ऊन सावली थोडंसं आता म्हणजे चांगलं वाटतं. जास्त उन्हात पण बसा वाटत नाही आणि जास्त थ-, म्हणजे सावलीत पण बसा वाटत नाही. तर इथं देवांशले पण मग ते करायचं असतं. मी जे करत असली ते देवांशले आवर्जून करायचं असतं. तर त्यांना पण एका छोट्या चौरंगाला आहे ना कलर दिलेला आहे. तर ते काम करून झालं. एक दिवस मी ते वाळू दिले आणि हे नंतर शूट घेतलेलं आहे ना, तर हे दुसऱ्या दिवशी घेतलेलं आहे. तर हे चौरंगाचं काम हे दोन तीन दिवस केलेलं आहे. तर इथं ते पूर्ण व्यवस्थित वाळून झालेले होते. त्याच्यानंतर माझ्याकडे जे मिरर होते ना छोटे वा-, छोटे छोटेवाले, तर ते मिररच मी याच्यावरती लावणार आहे. तसं मी तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये दाखवतेच. तर मी पाहत होती कोणते लावायचे, कारण ते खूप सारे प्रकारचे होते. तर त्यातला जो चौकोनी असतो ना, तर तोच मग मी इथं लावलेला आहे. तो दिसायलाही व्यवस्थित दिसत होता. तर इथं मग मी फेविकॉलच्या साहाय्यानं तो त्याच्यावरती ते मिरर असे लावून घेतलेले. तर खूप सुंदर असे चौरंग बनवले गेलेले होते. आपण विकत आणतो ना त्याच्यापेक्षा पण एकदम भारी असे चौरंग मी बनवले होते. देवांच्या पप्पांनाही खूप आवडले, ते पण म्हणत होते ते खूप सुंदर दिसून राहिले. तर असे करून करून मी सगळे मिरर आहे ना सगळ्या चौरंगावरती लावून घेतलेले, ते परत सुकू दिले.
माझ्याकडे या वस्तू सगळ्याच अवेलेबल आहे, फक्त ते करायला वेळ नसल्यामुळं मला म्हणजे करता येत नाही, नाहीतर ह्या गोष्टी मला करायला खूप आवडतात. तर इथं हे मिरर माझ्याकडं खूप दिवसापासून पडलेले होते. तर मी पहिले खूप हे वस्तू आहे ना अशा छोट्या मोठ्या बनवायची, पण आता वेळ पण पुरत नाही आणि कामं पण वाढलेले, तर त्याच्यामुळं मग हे काही होत नाही. एवढं मोठं घर आवरायचं, सगळे घरातले कामं करायचे, मग हे अशा गोष्टी बनवायच्या असल्या ना तर मग बनवता येत नाही. तुम्ही तर पाहू शकता अशा पद्धतीने हे पूर्ण मिरर आहे ना मी त्याच्यावरती चिपकवून घेतलेले. आणि देवासाठी आपण जर अशा काही वस्तू हातानं बनवल्या ना तर त्याची वेगळीच मजा असते. तर इथं माझ्याकडं हा कलरचा बॉक्स होता, तर खूप दिवसापासून तसाच पडलेला होता. तर म्हटलं चला ते ना थोडंसं त्याच्यावरती डिझाईन करून घेऊ. आणि देवांशला वाटत होतं परत इथं कलर द्यायचा आहे, तर तो बघा कसा बसलेला होता, त्याला कलर करायचा होता. पण आता इथं मला कलरचं काम नव्हतं, थोडे छोटे मोठे अशा डिझाईन काढायचे होते त्याच्यावरतीच. तर इथं तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीनं मी असं थोडंसं टिपके मिररच्या आजूबाजून असे थो छोटे छोटेवाले जे डॉट असतात ना तर ते टिकवले. त्याच्यामुळं एवढं सुंदर लूक आलेलं होतं त्या चौरंगांना, एवढं सुंदर वाटत होते ते, म्हणजे व्हिडिओपेक्षाही रिअल पाहण्यामध्ये खूप सुंदर दिसत होते. तर इथे या पद्धतीनं मी पूर्ण चौरंगीनं बनवून घेतलेले. त्याच्यावरती तुम्ही पाहिलं असेल येलो कलरचे छोटे छोटे डॉट दिले.
तर इथं खालच्या साईडला गोल्डनवाले जे मणी असतात ना तर ते लावलेले, म्हणजे थोडेसे पाय लावल्यासारखे वाटतात चौरंगाला. तर खूप सुंदर असे चौरंग मी घरच्या घरी बनवलेले देव्हाऱ्यात देव टेकवण्यासाठी. याच्यावरती मी जेव्हा देव स्थापित करीन ना तसं मी तुम्हाला ते व्हिडिओमध्ये शेअरच करणार, तसं दाखवणार मी तुम्हाला. तर तुम्ही पाहू शकता एवढे छान असे हे चौरंग इथं मी आज घरच्या घरी बनवलेले, खूप सुंदर बनवले पण गेलेले आणि दिसायलाही खूप सुंदर वाटत होते. विकत आपल्याला असे भेटू शकत नाही.
जेव्हा आपण आपल्या हातानं काहीतरी बनवतो तर त्याची वेगळीच मजा असते. तर चला इथं छान असे हे चौरंग बनवून तयार झालेले आहे. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटू आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.